हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करत आहे. तर आज परत कुठं जात आहे, छान तयार झालेली तुम्हाला दिसत असेल. तर मी जात आहे लहान जावेकडे. तर तिने आज मला जेवायला बोलवलेलं आहे, काही खास मेनू आहे. तर ती बोलली, ताई तुम्ही इथंच या जेवायला, आणि मिस्टरांना उशीर होणार आहे यायला, तर बहुतेक त्यांचा टिफिन मला तिकडनं आणायचा आहे. तर ती बोलली, दादाचा टिफिन घेऊन जा आणि तुम्ही जेवण करून जा. तर काही खास मेनू आहे माझ्या आवडीचा, म्हणून तिने आज मला बोलवलेला आहे. तर vlog कंटिन्यू करेल तिकडे आणि तुम्हाला नक्की शेअर करेल की ते आज काय बनवत आहे. तर चला आता निघते आहे मी, आणि जाताना रस्त्यामध्ये काही तुम्हाला शेअर करण्यासारखं मला वाटलं तर मी नक्कीच करेल. वैशूच्या घरापर्यंत जाता जाता 20 मिनटं तरी लागतात. तर संध्याकाळची वेळ होतच होती आणि समोर मला देऊळ दिसलं गणपती बाप्पाचं, जे नेहमी तिच्या घराकडे जाताना मला दिसतंच म्हणजे. आणि पायी जर जात असेल ना तर मी हमखास दर्शनासाठी या आतमध्ये जाते, गाडीवर असेल तर मग कधी कधी शक्य होत नाही. तर म्हटलं आज मंगळवार देखील आहे, तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया. तर महादेवाची पिंड देखील आहे इथं, राधाकृष्णाची देखील मूर्ती आहे. मंगळवारचा दिवस होता, खूप मस्त असं दर्शन झालं गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पांचे इथं वस्त्र तुम्ही बघू शकता, निळे वस्त्र घातलेले आहेत. आणि ही जी मूर्ती आहे म्हणजे हे जे गणपती बाप्पा आहेत ते उजव्या सोंडेचे आहेत. तर उजव्या सोंडेचे आपल्याला फार कमी म्हणजे पाहायला मिळतात. नंदीराज देखील इथे विराजमान आहेत. खूप सुंदर आणि शांतता म्हणजे शांत वाटत होतं खरं तर. खूप म्हणजे गर्दी नाही, काही नाही, एकच म्हणजे त्या ताई इथं नमस्कार करायला आले होते आणि मी होते. खूप सुंदर वाटलं ह्या म्हणजे दर्शन वगैरे करून आणि मंगळवारचा दिवस माझा सफल झाला. आणि निघाले मग आता जावेच्या घराकडे दर्शन वगैरे घेऊन. इथल्या लोकांचं हे म्हणजे ग्रामदैवत तुम्ही म्हणू शकतात. तर निघाले आहेत, बिल्डिंगमध्ये पोहोचले. खूप जवळच आहे, फार काही लांब घर नाही आमचे एक दुसऱ्यांपेक्षा, खूप जवळजवळ आम्ही राहतो. तर इथं आले आहेत. ही जी लिफ्ट आहे ना यामध्ये थोडीशी मला भीती वाटते, कारण चॅनल गेटची जर लिफ्ट असेल आणि अडकलो तर आपण आवाज देऊ शकतो कोणाला, पण ह्या लिफ्टमध्ये ना मध्ये माणूस अडकला म्हणजे अडकला, म्हणजे <laughs> आवाज द्यायला आपल्याला प्रॉब्लेम होतो. आणि आता तिच्या घरामध्ये पोहोचली आहे. तर आधी खूप साऱ्या गप्पा वगैरे करून घेतल्या आम्ही. नंतर मी परत व्हिडिओला स्टार्ट केलं तर तुम्हाला दाखवते. तिने खूप सुंदर सुंदर इथं झाडे लावली आहेत. तर आणि तिचं जे म्हणजे बिल्डिंगच्या बाहेरचा जो एरिया आहे तो पण खूप छान आहे, मोकळा आहे छान. तर इथं बघू शकता तुळस वगैरे देखील खूप छान फुलली आहे. आणि गोकर्ण तिने पण लावलेला आहे, निळा गोकर्ण, पांढरा गोकर्ण ते पण आहेत, जास्वंदी आहे, गुलाब आहेत. आणि हे आहे brahmakamal.
हे brahmakamal आहे ना का? मग फुलं आलंय की नाही अजून? फुल वगैरे आलंय की नाही अजून?
हो का? ते कसलं आहे आणि ते तिकडे तुळस आहे का ती?
brahmakamal. एक तुळस आहे आणि एक वेल आहे
अच्छा.
मनी प्लांट आहे.
आणि ते गोकर्ण.
हां, जास्वंदीला आले होते फुलं.
हो.
जास्वंद खूप आले आता, काटछाट केली गुलाब, जास्वंद सगळं.
मग काटल्यास एक कलम राहू दिली असते ना मला लावून.
आम्हाला काय लक्षात नाही, हे सकाळी उठले की अशा रस्ते रस्ते करत
पुढे कधी काटली ना तर असं खोचून ठेवायची तिला.
हो.
पहिलाच ते छुईमी होऊन गेलं, त्याला काय हात लावू मी.
नाही, संध्याकाळी ते तसंच होतं.
हो का?
6 वाजले की ते तसंच होणार.
आणि हा आहे आमचा राघव. राघव खूप बोलतो आणि आत्ताच त्याचं खूप बोलून झालं होतं. बाहेर गॅलरीमध्ये एकटं ठेवलं होतं म्हणून मग त्याला आतमध्ये घेतलं आहे आणि त्याच्याशी सुद्धा खूप गप्पा मारल्या आणि तो माझा आवाज खूप छान प्रकारे ओळखतो. जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे, ज्यांनी आधीचे व्हिडिओ पाहिले आहेत की राघवसोबत माझी बॉन्डिंग खूप चांगली आहे, खूप मस्त आहे. तर इथं मी राघवला काय विचारत होती तर तोही हळूहळू मला उत्तर देत होता. असा क्यूटसा आमचा राघव आहे हा, खूप छान. आणि इथं वैशू स्वयंपाक करत आहे, छान ग्रेव्हीची भाजी करत आहे. तर ती म्हणत आहे आज आमच्यासाठी मटण. तर इथं बघा <laughs> बंटी कसे उभे आहेत, कारण त्यांनी गरम गरम मटणचा पीस म्हणजे त्यांनी मिठासाठी टेस्ट केला तर त्यांचं तोंड म्हणजे जळालं, त्यांना खूप चटका लागला. आणि ते ग्रेव्ही तयार होत आहे. मिस्टरांसाठी तिने काजू करी केली होती आणि आमच्यासाठी चिकन. तर म्हणून तिने मला आज जेवायला बोलवलं होतं, कारण एकटीच असते, चिकन खाणं होत नाही कारण मिस्टर खात नाही. मग तिने आज मला बोलवलेलं होतं. तर नंतरचं मला ना काही शूट केलं नाही, कारण यांच्या कॉमेडीमध्ये मी एवढी रमले आणि गप्पा गोष्टीमध्ये एवढी रमले की शूटच नाही केलं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ आहे. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.